मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आता माझी झाडझूड वगैरे सगळं आवरलं आहे. मी आता फ्रेश पण झाली आहे. तर चला, आता आहे ना मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर काय बनवा चाललं आहे. पप्पांनी मला प्रसाद बनवायला लावला होता. दूध पण आणलं होतं पप्पांनी, पण बघते आता प्रसाद बनवला ना. वांग्याची भाजी, भाजीला फक्त वांगे, वांग्याची भाजी बनवली नाही. हे कोरडं वांगं खात नाही, यांना रशीचंच वांगं लागतं, म्हणजे रसा खाता, बाकी नाही मग वांगे खात नाही. तर चला, आता बघते काहीतरी करते. त्यांनी शेव पण आणली आहे, तर आता शेव करायला पण तंबाटे नाही, पण काळी शेवाची भाजी करते मी आता. चला, मस्तपैकी. चला, आता जेवण वगैरे करून झालंय माझं, भांडे कुंडे पण आवरले मस्तपैकी. चला, आता पप्पा काय करते बघू, पप्पा जेवण करून बरं का.
हे दोस्ती.
पप्पा बाहेर येऊन झोपली आज. पप्पा, ओ पप्पा, पप्पा ओ, वाघ येईल बर का. बघा बाहेर किती अंधार आहे. किती अंधार आहे बघितलं का बाहेर? एवढा अंधार आहे डायरेक्ट बाहेर. चंद्र तो झाकलेला आहे. चंद्र आहे पण चंद्र झाकलेला आहे. बघायचं का? थांबा, बघा झाकलेला आहे, स्पष्ट दिसत नाही, त्यामुळे एवढा अंधार दिसतोय. बघा किती अंधार आहे. इकडं पाठीमागच्या घरातल्या लाईट आहे. बघितलं का किती अंधार आहे? ऊस काळा काळा दिसतो डायरेक्ट. भरपूर अंधार आहे. मी कशाला घेऊ तुमची गाडीची चावी? हा, मला म्हणते गाडीची चावी लपवली.
गाडी चावी पाहावं लागलं इकडं तिकडं.
मी का घेऊ? मला का बरं हाणलं? बघा मला मारतंय. आता आलंय रक्षाबंधन, आता आली आहे माहेरी जाण्याची वेळ लवकरच. तोंड लई गोळा झाली आमची. माहेरी जायचं नाव काढलं का आमची लई तोंड गोळा होते.
क्या करू?
आता यायचंच नाही गेल्यावर महिनाभर.
मेरी किस्मत हो का नशा.
चालेल ना? ओ. चालेल का? का हो? ओ.
हो.
आता गेल्या महिनाभर नाही येणार.
काही करा बाबांनो.
हा?
महिनाभर येऊ नका, नाही तर 2 महिने येऊ नका.
फोन करू नका मला.
मेसेज पडला रे.
का हो?
पैसे.
ते आता मी केव्हापासून यांना बोला बोला करते, तर ते मोबाईल बघताय. आपण किती आवाज दिला ना तरी त्यांना आपल्याकडे बघायला वेळ राहत नाही. बघा, आता मी तुम्हाला दाखवते ते काय करताय म्हणून. बघा, मोबाईलमध्ये गाणे ऐकताय आणि तोंडाने गाणे पण म्हणायचं काम चाललंय. मी देते त्यांना येड्यासारखी आवाज. मी त्यांना म्हटलं मी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.